सावली जशी उन्हात संगतीला, वात तेवुनी उजळी ज्योतीला.
अबोल प्रेम हे ये भरतीला, नवा अर्थ ये जुन्या भेटीला.
जादू करी स्पर्श हा प्रीतीचा लाभेल का?
या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध मातीचा,
या फुलाला सुगंध मातीचा,
या फुलाला सुगंध मातीचा, सुगंध मातीचा.
सुगंध मातीचा.
हे तू जातो पुढे, त्याचे मित्र कोण आहे? तुम्हाला माहिती आहे त्याचं ते सामान.
बाबा तुमचे बोल माझ्या बाबा तो कनात विसरून जाते बाबा मायराची वाट.
कधी निघायचं? तर चला मित्रांनो, आता लग्नाची बस पण निघालेली आहे आणि आम्ही आता मागून बाईकने जाणार आहोत. चलो, तर आम्ही बाईक घेतले, दुसऱ्या बाईकवर बसलाय. नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar akshay YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, फायनली लग्नाचा दिवस आलेला आहे. एक दिवस गॅप होता, 9 तारखेला आपली हळद होती आणि आज आहे 11 तारीख मित्रांनो. तर आज आहे आमच्या दादाचं लग्न, राजदानदा. तर निघून आम्ही रेडी आहोत. मी आणि सुजल बाईकने जातोय. पुढे आपली लग्नाची गाडी गेलेली आहे, बाकी सगळे गेलेत. आपला नवरदेव पण गेला आहे, त्याची सेपरेट गाडी होती. सकाळी मित्रांनो लवकरच उठलो होतो एक 6 वाजता आणि गाडी सजावटसाठी पण वेळ गेला, तर थोडा वेळ झाला आम्हाला. आता आम्ही मागणं जातोय, बाकी सगळे गेलेत. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया आपण डायरेक्ट आता खेडमध्ये, मध्ये काही क्लिप्स घेईन मी. तर चला. ओके, लेफ्ट साईडला लावा, लेफ्ट.
मध्ये लावा. हा
सकाळी साफ केले आम्ही.
तर मित्रांनो आता आम्ही आलो आहोत वैश्य भवनला, म्हणजे हॉलवरती आलो आहोत. खेडमध्येच हॉल आहे हा. नवरदेव नवरीची गाडीवर आलेली आहे. आपल्या नवऱ्याची गाडी पुढे चालली होती. आवीदादांना पुढे गेला होता पुरुषला नवरीला आणायला, तर त्यांची गाडी जस्ट आताच आले आणि आम्ही आता पोचलो आहे. लग्नाचा टाईम आहे 12:15 12:30 काहीतरी आहे. तर आता गरमी खूप वाढले.
5 मिनिटं घालू, 2 मिनिटं.
तर आता आम्ही इथे आहोत, बघू शकता कोण कोण आहे. सुजला माझ्यासोबत, इथे निर्जरा आहे आणि इकडे तेजू आहे. सिमरन आतमध्ये अजून नटापटा करते. तर समोर ना सरबतचं दुकान आहे, लिंबू सरबत वगैरे, तर पिऊया आपण, कारण गरमा खूप वाढला आहे. तू का रडत का होतीस? सुजल बोलला मला.
मध्ये काय ती रडत असते नुसती, रडती बाई आहे.
एकदम सुंदर दिसतेस हा.
मग ब्युटिफुल आहे ती, dark side of the moon.
तू पण दिसते, तू पण दिसतेस. <laughs> तर इथं आपण ज्यूस पिऊया काहीतरी थंडगार, लिंबू सरबत, कालाखट्टा वगैरे सगळं आहे का, गोला वगैरे. तर मित्रांनो इकडे बघू शकता हा हॉल आहे वैश्य भवन आणि असं डेकोरेशन केलेलं आहे मस्तपैकी. सेंटरला बघता मित्रांनो गौतम बुद्धाची मूर्ती आहे आणि साईडला दोन आपले हत्ती आहेत. तर हॉल मोठा आहे खूप मित्रांनो, आतमध्ये दाखवतो. समोर मुलीकडची माणसं आहेत, नवरीकडची. तर नवरी वगैरे आलेले आहेत.
खाली इकडं हात खाली करते. इकडं उभा राहा,
त्याचा फोन आहे त्याचा.
इकडे सरा, इकडे आत सरा.
नाही मला व्हिडिओ बनवायला नाही भेटणार.
पहिल्या जागेवर पडला पाहिजे.
काय जा बाबा, तू पुढे जा.
मला जागेवर पडला पाहिजे.
तर मित्रांनो, लग्न समारंभ आटपलेला आहे, पूर्णपणे नाही, अजून जेवायची व्यवस्था बाकी आहे. तर आम्ही आता जेवायला जाणार आहोत, कारण का इथे कॅटरिंगची व्यवस्था केलेली आहे. कोण आहेत?
मी सर आहे.
हा दादा आहे माझा, आवी दादा. काय KGF का पुष्पा? पुष्पा भाऊ. मग सांग काहीतरी लाईक शेअर करायला.
लाईक करा, शेअर करा आणि सगळीकडे शेअरच करून टाका.
बॅनर नाही लावायचा. जाऊया मग.
आम्ही चाललो आता जेवायला.
हा, तर मित्रांनो, हॉल खूप मोठा आहे आणि बहुतेक जण जेवायला गेलेले आहेत. मागे खुर्च्या बघू शकता, रिकाम्या आहेत. सुजल आहे, निर्धार आहे. ए, तू कुठे गेली? हा, कुठे जायचं आहे? मी मध्येच येते काय पण करायला. कुठे जायचं आहे? इकडे या साईडला मित्रांनो अंडरग्राऊंडला जेवणाची सोय आहे. तर आतमध्ये जाऊया. जेवलात ना मा? जेवलात ना? यहाँ पे है खाना खजाने की तयारी. बहुतेक लोक जेवलेत मित्रांनो. मित्रांनो, जेवणामध्ये मेनू बघू शकता काय आहे. डाल भात आहे, पुरी आहे, छोटे गुलाबजामुन आहेत आणि बुंदी आहे. आणि इथं मटर बटाट्याची भाजी आहे, पाणी आहे आणि ताट आहे. आणि इकडे बाकी आम्ही सगळे जेवायला बसलोय. इकडे सुजल वगैरे आहेत, इकडे दादा आणि ताई आहे.
आपण नंतर लावूया.
फोटो घेऊ का व्हिडिओ घेऊ? कोण घेईल पण? तुमचा घेतो फोटो मी.
चुप.
बोलू काय?
हा बोल बोल.
जशी आकाशात चंद्राची कोर, सुकेशनी सारखी पत्नी मिळायला नशीब लागते थोर.
काय परत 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 ऐकाय नाही आलं, ऐकाय नाही आलं.
परत परत परत
परत एकदा.
हो.
ऐकलं ऐकलं.
शांत शांत शांत.
जशी आकाशात चंद्राची कोर, सुकेशनी सारखी पत्नी मिळायला नशीब लागते थोर.
आता तू.
चांदीची जोडवी लग्नाची खूण, राजदांचे नाव घेते सोनारांची सून.
परत एकदा नाही ऐकलं. हे ऐकलं?
ऐकलं काय? ऐकलं काय?
ए, आवाज नाही आला.
शांत बसा, शांत बसा.
शांत.
चांदीची जोडवी लग्नाची खूण, चांदीची जोडवी लग्नाची खूण, राजदांचे नाव घेते सोनारांची सून.
ए, थांब, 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 थांब.
तू पण नाव घे, नाव घे आता पहिली दोघांनी.
हा दादाला पण नाव घेतल्याशिवाय आत घ्यायची नाही.
नाव येत नाही काय लता बोलले तरी चालेल.
काय बोलली?
उजवा पाय.
ही हातात होती, त्याच्यात पडले.
इथं कोण अडवत आहे? आता कोण अडवत आहे? तुम्ही अडवत
ऑन नाही केलं मी.
काय आता त्याच पुढे गेल्या, आपण काय करू शकत नाही.
अरे माईक द्या, माईक.
दिलं दिलं. ए बटनच्या इथे हात ठेव. ऐका ऐका. पटकन.
एक होती चिऊ, एक होता काऊ, सुकेशीच नाव घेतो, बस आता डोकं नका खाऊ.
तुम्ही कोणाला नाही सोडायचं आज.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे नाव घेते राजगण ऐका सर्वजण.
झालं ना.
हे झालंय. दुसरं दुसरं
दुसरं दुसरं होत.
परत आम्हाला नाही मजा आली.
हे आम्हाला पटलं नाही.
मजा आली नाही.
मजा मजा
नाही नाही नाही,
लगेच
तू जरा पाठी ये तेजू.
आतापासून बाजूला घ्यायची.
स्वागत आहे तुमचं.
अरे बसा खरंच.
बसा खरंच सांभाळून मामी.
हे द्या.
पार्टनर सपोर्ट द्या.
ताई हे धर.
गबाय गबाय, हलकी बसा.
अरे हलकी बसा बोलतात.
हलकी डुलकी.
मांडीवर
थोडासा मांड्या नंतर खाली.
बसा बसा.
हे ना पकडणार
बसा तुम्ही.
परत नाव घ्यायचं.
नाव घ्या.
बस मामी, बस ना.
चला चला चला.
बस झालं. बस करू.
पाय गेले.
बस कशी हे काढ.
बसून काढू.
जरा हात वर.
नाही होत. बस झालं मला.
युट्यूबवर.
युट्यूबवर का फोन माझ्याकडे आहे.
हा बरोबर.
पेढे पेढे आणलेले आहे.
मी पण बोलायचं सुकेशनी.
पेढे आणलेले आहे.
चेंज
अक्षयाला चेंज.
तुम्ही चेंज व्हा.
साखर साखर दे.
कोणाच
ते पण रेकॉर्डिंग थोडं जवळ जातो पुन्हा ऐकायचं पण नाही.
असू दे. आवाज येतो बरोबर.
बोलताना 100 वेळा चुकली असेल, चुकली असेल.
बरं ऐका सगळ्यांनी, नाव आहे सुकेशनी.
हा बोला. पूर्ण नाव घे ना.